खरी मैत्री काय असते हे सांगणाऱ्या या कथा. संदीप आणि अनिकेत हे दोन खूप चांगले मित्र होते. ते एका छोट्या गावातल्या शाळेत शिकत होते. संदीप हा अभ्यासात हुशार होता, पण गणित त्याला अजिबात जमत नव्हतं. त्याच्या वह्या नेहमी लाल शाईने भरलेल्या असायच्या. दुसरीकडे अनिकेत हा गणितात तरबेज होता, पण त्याला मराठीचा विषय फार कठीण वाटायचा. दोघांचेही शिक्षक त्यांना नेहमी म्हणायचे, तुम्हा दोघांनी जर एकमेकांना मदत केली तर नक्कीच यशस्वी व्हाल. एक दिवस दोघांनी ठरवलं की आता आपल्या अभ्यासातल्या त्रुटी भरून काढायच्या आणि एकमेकांना मदत करायची. संदीपने अनिकेतला मराठी वाचनात आणि निबंध लिहिण्यात मदत केली, तर अनिकेतने संदीपला गणितातील सूत्र सोप्या भाषेत समजावून सांगितली. ते दोघे रोज अभ्यासासाठी एका झाडाखाली भेटायचे आणि वेगवेगळ्या पद्धतीने एकमेकांना शिकवायचे. एकदा अनिकेतने संदीपला गणित शिकवताना मस्तीखोर पद्धतीने म्हणलं, संदीप, जर बेरीज आणि गुणाकार तुला जमत नसतील तर पुढच्या आयुष्यात वजाबाकी आणि भागाकार सारखं होईल. संदीपने हसत हसत उत्तर दिलं, ते काहीही असो, पण तुझ्या निबंधाला तर नेहमी 0 गुण मिळतील असा तू निबंध लिहितोस. जे अशा गमती गमतीत त्यांचा अभ्यास चालायचा. वार्षिक परीक्षा जवळ आली आणि दोघांनी एकमेकांच्या मदतीने चांगली तयारी केली. परीक्षा झाल्यानंतर निकाल लागला आणि आश्चर्य म्हणजे संदीपने गणितात 80 गुण मिळवले तर अनिकेतने मराठीत 75 गुण मिळवले. दोघेही खूप आनंदी झाले आणि शिक्षकांनीही त्यांचं कौतुक केलं. शिक्षकांनी त्यांना एक महत्त्वाचा संदेश दिला, जीवनात तुम्ही कितीही बुद्धिमान असाल तरी एकमेकांना मदत केल्याशिवाय प्रगती होऊ शकत नाही. या घटनेने संदीप आणि अनिकेतच्या मैत्रीचं नातं आणखी घट्ट झालं आणि त्यांचं जीवनही सकारात्मक पद्धतीने बदललं. पाहूया आणखी एक कथा. एका गावात तीन जिवलग मित्र राहायचे, रमेश, सुरेश आणि गणेश. यांचे बालपणापासूनच घट्ट मैत्रीचे नाते होते. एकमेकांच्या सुखदुःखात ते नेहमी साथ द्यायचे. सगळ्या गावाला त्यांच्या मैत्रीबद्दल आदर होता, कारण त्यांनी कधीच एकमेकांची साथ सोडली नाही. एकदा गावात एक खूप मोठा उत्सव होता. सगळेजण तयारीत व्यस्त होते आणि या तीन मित्रांनीही एकत्र कार्यक्रम करण्याचे ठरवले. त्यांनी गावासाठी एक नाटक बसवायचे ठरवले. रमेश अभिनयात तरबेज होता, सुरेशला लिखाणाची आवड होती आणि गणेश तर फारच कल्पक होता. सगळ्यांनी आपापलं काम मनापासून केलं आणि नाटकाचं आयोजन केलं. नाटकाच्या दिवशी सगळ्या गावकऱ्यांनाही नाटकाला हजेरी लावली होती. नाटक खूपच सुंदर झाले आणि सगळ्यांनी त्यांचं कौतुक केलं. पण कार्यक्रमाच्या शेवटला असं काही घडलं की सगळे अवाक झाले. रमेश अचानक स्टेजवर चक्कर येऊन पडला. सगळ्यांना धक्का बसला. पण सुरेश आणि गणेश लगेच धावत रमेशकडे गेले. ते त्याला सांभाळून घरी घेऊन आले. गावकऱ्यांनीही खूप चिंता व्यक्त केली.
रमेशच्या आईवडिलांनी डॉक्टरांना बोलवलं आणि डॉक्टरांनी सांगितलं की रमेशची प्रकृती थोडी अस्वस्थ आहे आणि त्याला विश्रांतीची गरज आहे. तेव्हापासून सुरेश आणि गणेश रोज रमेशकडे जायचे. त्याची तब्येत सुधारण्यासाठी जे काही करता येईल ते करायचे. रमेशला खूप दुःख झालं होतं की त्याने आपले मित्र आणि गावकऱ्यांची महोत्सवाची मेहनत वाया घालवली. पण सुरेश आणि गणेश त्याला नेहमी धीर देत म्हणायचे, तुझी काहीही चूक नाही. तू उगाच वाईट वाटून घेतोस. हळूहळू रमेशची तब्येत सुधारली आणि तो पूर्वीसारखा झाला. एके दिवशी रमेशने दोघांना सांगितलं, तुमच्यामुळेच मी पुन्हा उभं राहिलोय. मी कधीच विसरू शकत नाही की माझे मित्र माझ्या पाठीशी उभे होते. त्यांच्या या घट्ट मैत्रीचं गावात खूप कौतुक झालं. सगळ्यांना या तीन मित्रांची दोस्ती आदर्श वाटली. गावकऱ्यांनाही त्यांची तुलना तीन ध्रुवतारे यांच्याशी केली, कारण ते नेहमी एकमेकांसोबत असायचे आणि एकमेकांना मदत करत राहायचे. अशा प्रकारे रमेश, सुरेश आणि गणेश यांची मैत्री अजून घट्ट झाली आणि त्यांच्या मैत्रीने गावात एक उदाहरण ठेवलं. सगळ्यांना शिकवलं की खरी मैत्री म्हणजे एकमेकांच्या सुखदुःखात साथ देणे आणि कोणत्याही परिस्थितीत एकमेकांना सोडून न जाणे हीच आहे. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.